नमस्कार, मी भाग्यश्री. आज मी मस्त असे कारले फ्राय बनविणार आहे. कारलं म्हणलं की सगळे नाक मुरडते, तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने कारले फ्राय बनविणार आहे. आपली लहान लेकरं तर अजिबात कारल्याची भाजी खात नाही तर, आणि असे कुरकुरीत कारले फ्राय म्हणलं की सगळे खातेत आवडीने. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनविणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. कारले मस्त असे कवळे कवळे आहेत, जास्त मोठे मोठे पण नाही घ्यायचे. इथं सगळे मसाले लागणार आहेत आपल्याला. जिरे, लसूण आणि अद्रक हे बारीक करून घेतलंय, बेसन पीठ घेतलंय, दही घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतली आणि लिंबू पण लागणार आहे आपल्याला. इथं एक खोलगट भांडं घ्यायचं आहे, याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे, याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे आणि ह्याच पाण्यामध्ये आपल्याला मीठ पण टाकून घ्यायचं आहे. एक चमचाभर मोठा टाकलंय मीठ. हे फक्त शेंडा कापून घ्यायचा आहे कारल्याचा. आता आपल्याला असं कारलं चिरून घ्यायचं आहे, पार कडापर्यंत नाही चिरून घ्यायचं. हे चार फोडी झाल्या आता, अजून एक एक करू. तुम्ही सुरीनी चाकूनी सुद्धा करू शकता. मधलं बी असं काढून घ्यायचंय, म्हणजे मग कचकच लागणार नाही. बघू शकता सगळं बी निघलंय आपलं. कारलं जर मोठं असलं तर तुम्ही जास्त पातळ फोडी बनवू शकता. असंच मस्त कारले चिरून घ्यायचे इथं. मीठ आणि लिंबू घेतलेलं आहे ना, ह्या पाण्यामध्ये टाकून देऊ हे कारलं. दुसरं पण कारलं चिरून घेते. सगळे कारले अशाच पद्धतीने चिरून घ्यायचे आपल्याला आणि त्यातलं बी पण काढून घ्यायचे, जास्त निब्बर जर असलं तर. सगळे कारले चिरून झालेले आहेत आपले. तर असेच पंधरा मिनिटं भिजून देऊ पाण्यामध्ये. चूल पेटून घेतली आपण. आता कढई ठेवून घेऊ, तेल गरम करायला टाकू. तेल टाकून घेऊ. असं खोलगट भांडं घ्यायचं आता पीठ खालवायला. आपले कारले सगळे बुडले पाहिजे त्याच्यामध्ये. मी दोन वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. कारले कमी जास्त असले तर कमी जास्त पीठ घ्यायचं कारल्याच्या हिशोबाने. जिरे, अद्रक आणि लसूण बारीक करून घेतलेलं आहे, ते पण टाकून घ्यायचं याच्यात. एक चमचाभर लाल तिखट, कांदा लसूण मसाला एक चमचा, गरम मसाला एक चमचाभर, धना पावडर एक चमचा, हळद अर्धा चमचा, चवीनुसार मीठ, कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर पण टाकायची चिरून. कोथिंबीर, थोडंसं लिंबू घ्यायचं पिळून आणि इथं दही घेतलेलं आहे, दोन मोठे चमचे दही घ्यायचं आहे. दोन चमचे दही टाकून घेतलंय. आता हे सगळे मसाले एकत्र करून घ्यायचे इथं. त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचंय, एकखटीच नाही टाकायचं लय मोठं पाणी.
अशा पद्धतीने सगळं पीठ खलून घ्यायचंय, जास्त पातळ नाही करायचं. आपलं पीठ खलून झालंय आता तयार. आता हे कारले नितळायला घ्यायचे काढून, मस्त भिजले तर पाणी निथळून घ्यायचंय सगळं. असे उभे करायचे म्हणजे मग सगळं पाणी नितळन. कारल्यातलं सगळं पाणी नितळलंय. एक एक कारलं घ्यायचंय अगोदर, चांगला असा मसाला लागला पाहिजे त्याला. याच्यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर टाकलं तरी चालतं, कुरकुरीत होतेत मस्त. आणि असे सुद्धा आपले साधे कुरकुरीत होते. तर सगळं पीठ लावून घेऊ असं, आतपर्यंत असा मसाला चोळून घ्यायचा सगळा. सगळ्या कारल्यांना मसाला लावून झालाय. तर आपलं तेल पण गरम झालेलं आहे, पण हे कारले सोडून घेऊ. असेच कारले सगळे तळून घ्यायचे आपल्याला. मस्त कारलं तळलंय आपलं, मस्त वास सुटलेला आहे, खमंग कुरकुरीत झालेला आहे, कुरकुरीत पण झालेले आहेत. अशाच पद्धतीने सगळे कारले आपण तळून घेऊ. सगळे कारले अशाच पद्धतीने तळून घ्यायचे इथं.
बघू शकता किती मस्त दिसतंय, खायला पण चवदार लागतात बरं का असे.
भाग्यश्री, पण तेल अजिबात नाही राहिलं बरं का कारल्यांमध्ये.
तेलकट अजिबात झालेलं नाही, तर तेल नाही राहिलेलं,
मंडळी, असे खडखड karle fry झालेला आहे. तर मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही आठवणीने karle fry खायला.
कुरकुरीत झालेले आहेत,
आपण चव बघू कशी झाली. आपण भाग्यश्रीने नेमकं karle fry कसा बनवलेला आहे ना ते एकदा बघू. वा वा भाग्यश्री,
छान झाले ना.
लय छान. मंडळी, सरसकट कारलं खाऊ वाटतंय, इतका karle fry छान झालेला आहे, बघू शकताय बा.
कडू लागतात का कारले?
हम्म हम्म
अजिबात नाही ना. तेलामध्ये वाफळून जाते तर ते कच्चे नाही राहिलेले,
अजिबात कडू नाही लागत.
अजिबात कडवट नाही झालेलं. छान झालेत ना मग.
हम्म भज्यासारखं कारलं खाल्लंय मी, पण अजिबात कडू नाही झालं.
मस्त तळलेत आतून, शिजलेले आहेत, खमंग झालेले आहेत ना मग.
हो, लय छान. असं वाटतच नाही कारले भाग्यश्री.
हो. तर आजचा कारले फ्रायचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. गावची चव चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
भाग्यश्री कसं काय झाले?
एकदम छान झालंय,
भाग्यश्रीला म्हटलं मंडळी तू खायच, आणि तिने चव घेतलेली आहे.
चवदार झालंय.
हे बघ किती कच्चं आहे भाग्यश्री आहे, तरी पण हे हम्म मला तसंच खाऊ वाटतंय.
भाकरीची गरज नाही, चपातीची गरज नाही, असंच खाऊ शकतो आपण.